काय सर भिजून आला?
भिजणार जरा ग्राउंडचं जरा चक्कर टाकून आलो. पाऊस आहे जरा, बघा म्हटलं पावसात. पण एक तुला मी सांगू काय, आता सर्वात प्रथम म्हणजे आवड लागते. आवड, जिद्द आणि कष्ट असेल आणि शासकीय एखादं पद असेल तर काही होऊ शकते.
होय.
माझ्या म्हणण्यात येतो का, मुळात आवड पाहिजे.
होय, बरोबर आहे की. आता तुम्ही त्यावेळेला स- पदावर होता त्यावेळेला ते एवढं तर झाले पदावर होता म्हणून.
नाही म्हणून तर झालं, नाही तर इथं आरक्षित इथं बिल्डिंगा झाल्या असत्या. पण माझं तुम्हाला एवढेच रिक्वेस्ट आहे, करणं सोपं होतं, टिकवणं फार अवघड आहे. आणि पहिली मनात आवड पाहिजे. आवड आहे तर काय होऊ शकते, लक्षात ठेव. आणि जिद्द आणि कष्ट, आज जिद्द कष्ट आवड होती आणि पद होतं म्हणून मी हे महापालिकेचं करू शकलो, नाहीतर करू शकलो नसतो बा. म्हणजे त्याचा योग्य आणि मी चांगला पदाचा पण मी योग्य आणि चांगला वापर केला, माझ्या भागाचा पण मी केला, राज्यात नंबर घेतला संत गाडगे महाराज अभियान.
होय, माहिती. होय.
आणि तुला सांगतो ग्राउंडचं पण केलं. तुला मी सांगतो म्हणजे याचा अर्थ काय, पद आहे तर शासकीय पद पाहिजे, नुसतंच पद नव्हं, शासकीय पद असेल तर त्याचा चांगला वापर होतो.
होय.
करायची इच्छा पाहिजे आणि आवड पाहिजे. कष्ट जिद्द आवड असले तर काय पण होऊ शकते. त्याचं उदाहरण म्हणजे मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियम कोल्हापूर. माझ्या म्हणण्यात येतो काय, हेच मी सांगते सर्वांना, पण हे टिकवा आणि आवड आहे, प्रत्येकाचं नशीब असते. त्यानंतर मला एक पाच वर्षच पद मिळालं, त्यानंतर मला अनेक अडचणी आल्या, पद नाही तरी पण नाही, त्यातनं थातुरमातुर करून लोकांच्या पाया बिया पडून लोकप्रतिनिधींच्या द्या द्या म्हणत आजपर्यंत ढकलत नेले. आता बघू आता पूर्ण होते का वा. महापालिकेने भरपूर आपली परिस्थिती नसताना पण मला भरपूर महापालिकेने मदत केली आपल्या या ग्राउंडला, लक्षात ठेव.
होय.
माझ्या म्हणण्या काय, शासनाबरोबर महापालिकेने पण प्रोजेक्ट पूर्ण करायसाठी सगळी मदत करावी हे माझं मत आहे. अपुरी शासनानं पण याचा विचार करावा पाहिजे. एखादा प्रोजेक्ट आहे की नाही तो पूर्ण करण्यासाठी आमदार खासदार मंत्र्यांनी पण यात थोडंफार लक्ष घातलं पाहिजे. थोडं घातले ते घालतात लक्ष, त्यांच्या कृपेनं जे होते पण पूर्ण करत नाहीत, हे मला वाईट वाटते.
बरोबर आहे की.
एखादा प्रोजेक्ट पहिला पूर्ण करा आणि मग दुसरं करा.
होय.
शासकीय अधिकाऱ्यांना पण हेच म्हणतोय ना मी, पूर्ण करा. आज आपल्याकडे पद असती तर आम्ही प्रयत्न केला आणि करतोय अजून, तरी पण होते बघू आता. आणि एक मला माहीत आहे बघ, आवड पाहिजे, जिद्द कष्ट असेल आणि शासकीय पद असेल तर काय होऊ शकते ते हे उदाहरण आहे. म्हणून आता आलो बघा पूर्ण होईल आता पोरांचं स्वप्न पण फार झालं, ज्या त्या तेवढ्या झालेल्याची मजा वेगळी असते रे. मागणं झालं का उपयोग आहे, म्हातारपणी लग्न होऊन का उपयोग आहे, हां तरुणपणी होण्याची मजा आहे ती म्हातारपणी का, हां त्यातला प्रकार आहे.
होय, बरोबर आहे की. होय. नाही, होय.
असून दे, आता वेळ आहे बघा आता करतो मग त्या सहकारी आमदार खासदार मंत्री म्हणतात, आता बघा त्यांचं काय आहे. आणि शासन पण आता महापालिकेने आपल्या परिस्थितीने भरपूर केले, चालायचं. आता खेळाडूंनी पण यात जास्त इंटरेस्ट घेऊन, माझं खेळाडूंना एवढीच विनंती आहे, मोठं व्हा पण खेळायला विसरू नका आणि टिकवा. काय झालं परत परत हे दिवस येणार नाहीत, हे माझं मत आहे.
नाहीत, होय.
विजय साळोखे सरदार, जय हिंद जय महाराष्ट्र. आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने झाले, पत्रकार बंधू, आमदार खासदार नगरसेवक, मा शासन, महापालिका, क्रीडा ऑफिस बिफिस सगळ्यांच्या सहकार्याने झालं, पण जरा लेट झाले ते फास्ट व्हावं. माझ्या एकट्यामुळे नाही, मला यांनी विश्वास टाकून सर्वांनी सपोर्ट केल्यामुळे हे झाले. हे मी धडधडीत बोलू शकतो.
होय, बरोबर आहे की.
माझं पण करताना पूर्ण करा एवढीच माझी त्यांना मनापासून कळकळून विनंती आहे, रिक्वेस्ट आहे. कारण खेळाडूंचं लाईफ पाच दहा वर्षे असते, परत नाही आहे. वेळ गेल्या का उपयोग?
नाही होय.
आता वीस पंचवीस वर्ष यात गेल्या, आता का उपयोग आहे सांग ना तुम्हाला.
नाहीच की.
काही खेळाडूंचं नुकसान झालं, ह्याच्या पुढचं तर भवितव्य बघा, एवढंच माझं म्हणणं आहे.
होय.